बंद करा, हो बंद करा, खरंच बंद करा. तो वाजणारा बँड आणि त्या कर्कश शिट्ट्यांचा आवाज बंद करा. काय गुन्हा माझा गा झाला म्हणून हा काळा दिवस माझ्या जीवनात आला. बघणे नकोच हा दिवस आता. माझीच प्रेत यात्रा दिसते मजला आता, माझीच प्रेत यात्रा दिसते मजला आता.
कोण तू? तू मेघा? मेघा कशाला आलीस इथे? दा चालती हो, निघून जा कायमची. झाले तेवढे पुरे झाले. जा मेघा जा, निघून जा.
सुरेंद्र, प्लीज प्लीज एवढा निष्ठुर नको होऊस रे. तुला आपल्या प्रेमाची शपथ आहे.
प्रेम? कोणाचं प्रेम? आपल्या दोघांचं? <laughs> जा ग मेघा जा. ते प्रेम आता फक्त माझ्या पुरतं राहिले, आयुष्यभर खेळण्यासाठी. मेघा, अगं आज आमच्या नात्यात एक लग्न आहे. माझ्या घरचे सगळे परगावी गेले, पण मी कसा जाऊ ग त्या लग्नाला? कदाचित कदाचित आज तुझं आणि माझं लग्न असतं, पण पण सगळं विरून गेलं ग मेघा. एखादं स्वप्न संपावं तसं. ना मेघा जा, तू निघून जा.
सुरेंद्र, असं काय बोलतोयस रे? मी तुझी कोणीच नाहीये का? सुरेंद्र, आठवतं तुला ती आपली चार वर्षापूर्वीची पहिली भेट?
मेघा, अगं कशी विसरेन ती भेट, ते प्रेम, ते भेटणे. मेघा, मेघा अगं तूच माझ्या डोळ्यातील नजर होतीस, तूच माझ्या मुखातील आवाज होतीस. अगं अगं एवढंच कशाला, माझा प्रत्येक श्वास उच्छवास तूच होतीस.
पण मेघा, तुझ्या गळ्यात असणार ते मंगळसूत्र, त्या हिरव्या बांगड्या, ते कुंकू आणि आणि त्यातच तुझ्या होणाऱ्या नवऱ्याची उष्टी हळद तुझ्या अंगाला लागली आहे. मग सांग मेघा, सांग, कोण आहेस तू माझी?
सुरेंद्र, तू काहीही म्हण, पण मी तुझीच होते आणि तुझीच राहीन जन्मभर. शरीराने नाही, पण पण मनाने. हे माझे मन आहे ना, तुला साथ घालत राहील जोपर्यंत माझ्या जीव आहे ना तोपर्यंत. सुरेंद्र, माझ्या नकळत मला कोणीतरी ओढत नेत आहे. प्लीज सुरेंद्र, प्लीज प्लीज मला जाऊ देऊ नकोस रे. सुरेंद्र, भर लग्नाच्या मंडपातून मी तुझ्या जवळ आली आहे. अरे आपल्या दोघांशिवाय इथे कोणीच नाहीये. तू जर मनात आणलंस ना तर तू मला बरबादही करू शकतोस आणि तुझा रागही शांत करू शकतोस.
काय बोलतेस तू हे? हीच का किंमत तुझ्या माझ्या चार वर्षाच्या निष्पाप प्रेमाची? मेघा, मेघा, अगं जर तुला बरबादच करायची असती ना तर आजच कशाला? असं कितीतरी वेळा तू या माझ्या मिठीत आली होतीस. पण मी तुझे, तू माझे प्रेम भऱ्याने मुख्य सुद्धा घेतले होते. पण पण ते तेवढ्या पुरतेच. आपण घेतलेले निष्पाप प्रेमाची शपथ राखून ती निष्पापतेची बंधनं, त्या शपथा एवढ्या लवकर विसरलीस.
नाही विसरू शकत रे. सुरेंद्र, काय झालं रे हे? आपण रंगवलेले स्वप्न ही शेवटी स्वप्नच ठरली.
सुरेंद्र, प्लीज प्लीज मला मिठीत ठेव.
मेघा, अगं या मोगऱ्याच्या सुगंधासारखा दरवळ आपल्या जीवनात आणायचा होता आणि तो सुगंध आपल्याला आयुष्यभर जपायचा होता. पण सगळं सुकून गेलं मेघा, एखाद्या नदीसारखं सगळं सुकून गेलं. प्लीज सोड मेघा, मेघा सोड, तू अशी रडू नकोस का. मला माहित आहे तू माझ्याशिवाय नाही राहू शकत. पण मेघा,
सुरेंद्र, एक सांगू,
सांग ना.
तुला राग तर येणार नाही?
नाही मेघा,
खरंच?
अगं तुझ्या गळ्या शपथ.
सुरेंद्र, आपण पळून जाऊ दूर कुठेतरी.
काय पळून? अगं मेघा, आपण जायचं कुठे, राहायचं कुठे? हे फक्त नाटका सिनेमात चालतंय ग, प्रत्यक्षात नाही जमायचं मेघा हे.
सुरेंद्र, जमून घेणं आपल्या हातात आहे. मी तुझ्या बरोबर मीठ भाकर सुद्धा खाऊन राहील. पण सुरेंद्र, चल कुठेतरी दूर जाऊ.
मेघा, अगं आता ती वेळ निघून गेली आहे. उद्या तुझं लग्न होऊन तू सुवासिनी म्हणून दुसऱ्याच्या घरी निघून जाणार. ते म्हणे श्रीमंत आहेत तुमच्यासारखे.
श्रीमंत? अरे मला जर श्रीमंतच मुलाशी लग्न करायचं असतं ना, तर आपल्या गावात काही कमी श्रीमंत मुलं आहेत. पण सुरेंद्र, मला तूच पाहिजे होतास आणि तूच पाहिजेस.
मेघा, मेघा का समाज काय म्हणेल?
समाज? कोणता समाज? अरे ह्या समाजाने आपल्याला दूर केलं, तुला गरीब गरीब म्हणून हिणवले आणि आज त्याच समाजाच्या बंधनाला तू बांधतोस.
सुरेंद्र, मला माहिती आहे तू घेतलेला निर्णय बदलणार नाही, पण माझंही एक ऐक. मी तुझीच होते आणि तुझीच राहील. उद्या मी दुसऱ्याची होईल, ती फक्त शरीराने, मनाने नाही. ती फक्त तुझी आणि फक्त तुझीच. जन्मभर हे माझं मन आहे ना, तुला साथ घालत राहील. येते मी सुरेंद्र, येते मी.
मेघा, थांब थांब. I love you. मी तयार आहे. गेलीस? जा जा मेघा, जा. देवा, अरे काय काय तुझा खेळ? आमच्या दोघांचे विधी लिखित हे का घडले? हे जर आमच्या नशिबात प्रारब्ध होते तर का आमची भेट झाली? का आम्ही एकरूप झालो? माझी परिस्थिती एखाद्या पंख तोडलेल्या पाखरासारखी झाली आहे ग मेघा.
मला तिला विचार माऊला जेवली का? माऊ इकडं.